भारतीय नौदलाचे जनक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा दुर्घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगलीच आक्रमक झाली आहे. राजकोट येथील किल्ल्यावर असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची दुर्घटना घडल्यानंतर राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आंदोलनाची हाक दिली आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुरुवारी दिनांक 29 रोजी सकाळी 10:30 वाजता सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक व पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष तानाजी काका पाटील यांनी माध्यमासोबत बोलताना माहिती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध देशाची अस्मिता आहेत. मालवण येथील राजकोट येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना राज्य सरकारने कामाचा दर्जा आणि गुणवत्ता याबाबत सतर्क असणे आवश्यक होते. परंतु दुर्दैवाने छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करत असताना कामात अक्षम्य त्रुटी आढळल्याने दुर्दैवी दुर्घटना घडली. राज्य शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून या प्रकरणी दोषी असणाऱ्या प्रत्येकावर कठोर कारवाई करावी, तसेच भविष्यात अशा पद्धतीच्या चुका होऊ नयेत याची सुद्धा दक्षता घ्यावी.